मन मंदिरा गजर भक्तीचा.
केले. आता हळूहळू पर्वताची कन्या पार्वती मोठी झाली आणि एक दिवस नारदाची स्वारी श्रीमन नारायणाचा जप करत करत हिमालयाच्या घरी आली. आइए हम भी नारद जी के साथ कुछ क्षण के लिए प्रभु नाम का आश्रम आश्रय करे. नारायण नारायण श्रीमन नारायण हरि हरि.
नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन नारायण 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 ओ नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन नारायण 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 नारायण
ओ नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण. जय हो.
नारायण नारायण नारायण
ओ नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
जय हो. ओ नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
हम्म, बोले नारायण भगवान की बाबा, ही माझी कन्या पार्वती.
जय.
पार्वतीला नारदांच्या चरणी घातलं. बाबा, माझ्या मुलीचं भविष्य सांगा, माझ्या मुलीचं भविष्य सांगा. मैनेनं नारदजीला आपल्या मुलीच्या भविष्य कथनाची विनंती केली. नारदजींनी पार्वतीचा हात पाहून पार्वतीचं भविष्य कथन करायला सुरुवात केली. नारदजी म्हणतात, माई, या मुलीचं भविष्य जर सांगायचं ठरलं तर ते असं आहे, शैल सुलक्षण सुता तुम्हारी, सुनहु अवगुण अब दुई चारी. तुमची मुलगी अतिशय सुलक्षणी आहे, उत्तम गुणांनी युक्त आहे, उत्तम उपयुक्त नक्षत्रावर जन्माला आलेली आहे. तिच्या भविष्याबद्दल मी काय बोलू, पण खरं सांगू का, सुनहु अवगुण अब दुई चारी. ही सगळ्या गुणांनी युक्त जरी असली तरी दोन चार अवगुण आहे तिच्या जीवनामध्ये. हिच्या कुंडलीमध्ये दोन चार प्रकारचे दोष आहेत. दोष म्हटल्याबरोबर मैना मातेला चिंता पडली. माता मैना विचारतात, काय दोष आहे बाबा सांगा ना. नारदजी म्हटले, बाकी सगळा व्यवहार व्यवस्थित आहे, पण लग्नाच्या टायमाला थोडी परेशानी होणार आहे. बाबा कशी? हिला जो पती मिळणार आहे ना, तो पती असा मिळणार आहे. कसा? जोगी जटील अकाम मन नगन अमंगल बेश, अस स्वामी यही कही मिलेही परिहस्त अशी रे.
हरिहस्तन
म्हणजे या हिला जो पती मिळणार आहे तो जोगी, जटील, अकाम मनाचा, नग्न आणि अमंगल वेशधारी असा असणार आहे. असा पती तुमच्या मुलीच्या पदरात पडणार आहे. जगातल्या कोणत्याच सासूला आपला जावाई दरिद्री असावा असं वाटत नाही. अहो असला तरी ती दाखवत नाही.
मटगर गाडी असू द्या पाहुण्याकडं, पण कौतुक तोंड भरून करते. बाई आमच्या बबिताच्या नवऱ्याची गाडी ना अशी डुकडुक गाडी आहे, मंदिराजवळ आली तरी अख्ख्या गावाला कळतं पाहुणा आला. डुकडुक तिला बुलेट नाही म्हणतायत. आपल्या जावयाचं कौतुक करण्यामध्ये फार शातीर असतात सासबा. जावई चांगला मिळावा असं प्रत्येक सासूला वाटत असतं. मग भगवान शंकर कोणते वांगले होते? पण नारदानी अवगुणात शब्दाचा प्रयोग केला आणि थोडी संदिग्धता निर्माण झाली. भगवान शंकरातले दोष दाखवले. जोगी आहे, मस्तीमध्ये मस्त राहतात, जगाच्या व्यवहाराशी घेणं नाही, जटिल आहेत, लांब लांब जटा आहेत, कधी कोणता शॅम्पू डोक्यात घालायचा नाही, डोकं चांगलं धुवून काढायचं नाही, जटांना शायनिंग द्यायची नाही, मनामध्ये काम नाही, विकारी मन नाही, अविकारी मन आहे. कपडे घातले तर घातले, नगन अमंगल वेश, कधी कधी नग नग्नच. आणि असा जावई जर माझ्या मुलीला भेटला तर हे दोष आहेत. खरं सांगू का, हे जरी दोष असले आणि भगवान शंकराला जोडून जरी नारदानी सांगितलेले असले तरी भगवान शंकराला हे दोष लागू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, भगवान शंकर हे समर्थ आहेत आणि समर्थाला दोष लागत नाही. आलं का लक्षात तुमच्या? समर्थाच्या यादीत कोण जातं? समर्थाच्या यादीत वारा जातो, समर्थाच्या यादीमध्ये अग्नी जातो, समर्थाच्या यादीमध्ये पाणी जातंय आणि समर्थाच्या यादीमध्ये भगवान जातात. समजा अग्नी उचलली, एखाद्या मुलानं अग्नी उचलली, समजा मी उचलली आणि एखाद्या किराणा दुकानात नेऊन टाकली, दुकान पेटलं, जळालं, पोलिसांना कळालं, पोलीस आले. मला सांगा, पोलिसांनी कारवाई कोणावर केली पाहिजे? पोलिसांनी कारवाई कोणावर केली पाहिजे? बोला बोला, आहात का तुम्ही जागी? मग पोलिसांनी कारवाई कोणावर केली पाहिजे? माझ्यावर. माझ्यावर म्हणजे तुम्ही माझ्या विरोधात का? माझ्यावर का कारवाई करावी पोलिसांनी? दुकान कोणी जाळलं? अग्नीनी. मग कारवाई कोणावर झाली पाहिजे? अग्नीवर. लॉकअपमध्ये कोणाला बंद केलं पाहिजे? अग्नीला. पण पोलीस कोणावर कारवाई करतील? माझ्यावर, म्हणजे ज्यांनी नेऊन टाकला त्याच्यावर. मग अग्नीवर कारवाई का करता येत नाही? जाळलं जरी अग्नीनं असलं तरी अग्नी समर्थाच्या यादीमध्ये आहे, अग्नीवर गुन्हा दाखल करता येत नाही. कायद्यात अग्नीसाठी चौकटच नाही, त्याला नैसर्गिक आपत्ती म्हणतात, कलमच नाही तिची.
एखादं गाव जर एखाद्या नदीनं वाहून नेलं तर पाण्यावर कधीच गुन्हा दाखल होत नाही. ज्यांनी धरणाचे दरवाजे उघडले नाही त्याच्यामुळे धरण फुटलं, खेकड्यावर होतो गुन्हा दाखल. मागं ते प्रकरण गाजलं ना, म्हणजे खेकड्यावरही करता येत नाही, तेही नैसर्गिक आपत्तीमध्ये जात. पाण्यावर गुन्हा दाखल करता येत नाही, पाणी समर्थ आहे. वाऱ्याने नुकसान केलं, वाऱ्यावर गुन्हा दाखल होत नाही. हवामान खात्यावर आक्षेप घेता येतो. सूचना दिली नाही, रडार असून कळवलं नाही, सरकारी अधिकाऱ्यावर लोक ठपका ठेवतात, पण वाऱ्यावर गुन्हा दाखल करता येत नाही, वारा समर्थ आहे. जरी भगवान शंकराला जोडून दोष वर्णन केलेले असले तरी समर्थाला दोष लागत नसतात. भगवान शंकर हे समर्थ आहेत. हे दोष ऐकून सती मातेला, पार्वतीच्या आईला, मैनेला अतिशय दुःख झालं. पण एक चांगला मोठा गुण सांगितला नारदानी. एक गुण सांगतो काय, असा नवरा जरी तुमच्या मुलीला भेटणार असला तरी एक चांगला गुण असा आहे की तुमची मुलगी कधीच विधूर होणार नाही, म्हणजे विधवा होणार नाही, ती अखंड सौभाग्यवती राहील. का तर भगवान शंकर अजेय आहेत. जेव्हा सगळं जग लयाला जाणार आहे तेव्हा सगळे संपतील, पण जग लयाच्या दिशेनं नेण्याची जबाबदारी महादेवावर असल्यामुळं महादेवाचं अस्तित्व कायम राहणार आहे. म्हणून तुमची कन्या ही कायम सौभाग्यवती राहणार आहे. बोला, आता वाटलं की नाही बरं? म्हटले बघू. पण पुन्हा पुन्हा मैना विचारायचा, बाबा याच्यात काही बदल करता येईल का? जे जे लिहिले संचिती ते न चुके कल्पांती. नारदाने सांगितलं याच्यात बदल होणार नाही. आपल्याला मिळणारे पती हे आशुतोष शंकर आहेत. हे छोट्या कन्या रूपातल्या पार्वतीनं ऐकलं आणि त्या दिवशीपासून भगवान शंकराचं ध्यान करायला सुरुवात केली. नागेंद्र हराय त्रिलोचनाय यांना भस्मांग रागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. बोलिये उमापती महादेव की
जय.
या परिसरातील एक अध्यात्मप्रेमी व्यक्तिमत्व आदरणीय अशोकजी अण्णा उकिरडे करमाडकर, आदरणीय आमचे शिवाजी बाबा महाराज आणि आमचे करमाडचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी भेट देण्यासाठी आले.
Ram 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 Ram
भजन का आश्रय करे कुछ क्षण के लिए.
Ram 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 Ram
Ram Ram Ram Ram राम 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 राम.
ओ राम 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 राम.
मेरी विनती सुनो जी श्री रामा, मेरी विनती सुनो जी श्री रामा, कृपा बरसाए रखना, कृपा बरसाए रखना,
कृपा बरसाए रखना
श्री रामा,
कृपा बरसाए रखना,
हरे रामा,
कृपा बरसाए रखना.
राम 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 राम.
जय हो. ओ राम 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 राम.
मुझे तेरा ही सहारा श्री रामा, मुझे तेरा ही सहारा श्री रामा, चरणों में लिपटाए रखना, कृपा बरसाए रखना, हे रामा कृपा बरसाए रखना श्री राम.
आइए सब मिलकर प्रार्थना करें कि हरि और ठाकुर की कृपा हमारे ऊपर सदा बरसती रहे. इसी भावना के साथ एक बार प्रेम के साथ बोलिए रघुवीर रामचंद्र भगवान की
जय.
अण्णांचा परिचय आपल्या सर्वांना असेलच. या परिसरामध्ये आध्यात्मिक कार्याचे नीव आणि आध्यात्मिक कार्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका आपल्या जीवनामध्ये जे अखंड आणि अव्याहतपणानं पार पडत असतात ते या परिसराचं नाही तर महाराष्ट्राचं भूषण आणि परमार्थ स्नेही म्हणून ज्यांची ओळख आहे ते अशोकजी अण्णा उकिरडे आज कार्यक्रमामध्ये आलेत. मला आनंद त्या या गोष्टीचा विशेष आहे की आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. मी बर्थडे किंवा वाढदिवस म्हणणार नाही, अभिष्ट चिंतन त्याला म्हणतात. इष्ट माणसाला अनिष्ट वृत्तीची नजर लागू नये म्हणून त्या संबंधाने त्या व्यक्तीचा केलेला गौरव सोहळा त्याला अभिष्ट चिंतन म्हणतात. आणि आज अण्णाचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, म्हणजे ज्याला आपण जन्मदिवस म्हणत असतो. आणि एवढ्या धावपळीमध्ये म्हणजे आज दिवसभर शुभेच्छा देणारे अनेक स्नेही परिजन आहेत, बऱ्याच जणांच्या भेटी करमाडला होत राहतात, बरेच जण फोन कॉलवरून संपर्क करत असतील आणि काही जण रात्रीच येऊन गेलेत. तरी देखील एवढ्या व्यस्त शेड्यूलमधून आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय श्री शिवाजी बाबा महाराज यांना घेऊन आणि सोबतच आलेले आमचे भूविकास बँकेचे डायरेक्टर आदरणीय सोळंके बाबा, आदरणीय राजू पाटील डांगे बाबा, ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. एकदा सर्वांनी त्यांच्यासाठी, विठ्ठलरावजी दादा, सर्वांनी एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. अण्णा अभिष्ट चिंतनाच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तो आइए, कथा का विषय चल रहा था कि जब मन में यह सोच लिया तो पार्वती ने ठान ली कि जिनके लिए, जिनकी प्राप्ति के हेतु मेरा प्रादुर्भाव हुआ है, आज से लेकर मैं जब तक उनका मिलन नहीं होता तब तक उनकी नाम की साधना में रत रहूं. और कहते हैं भगवान शंकर के साधना में मैया पार्वती मानो की खो गई. जैसे नमक पानी में जाके घुल जाता है, नमक को पानी में डाल दो तो नमक दिखेगा नहीं. वारकरी संतांची परंपरा या शब्दाला प्रमाणित करण्यासाठी स्वतंत्र शब्द प्रयोग करते, लवण मेळविता जळे. लवण का अर्थ होता है नमक, मीठ. पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते जसं पाण्यासोबत एकरूप होतं तशा भवानी भगवान शंकरासोबत एकरूप झाल्या. भक्त भगवान को मिलने की चेष्टा करे, उसमें अनन्यता होनी चाहिए. हाँ? जब तक वो अनन्य नहीं होगा तब तक हरि मिलन में सहजता नहीं प्राप्त होगी. साहब, जिन जिन महानुभाव और भक्त को यह लगता है कि हम भगवान को जाकर मिले, तो भगवान को जाकर मिलने के लिए जो भी साधना हमारे संत और मनीषियों ने बताई है उस साधना पर एक रसता से होकर चलिए. अपर्णा ने, पार्वती ने चिंतन शुरू कर दिया. शिव शिव नाम का उद्घोष करने लगी, मनन करने लगी, नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय इस मंत्र का जाप करने लगी. अब छोटी थी तो बड़ी हो गई. तारुण्य दशेला प्राप्त झालेली पार्वती भगवान शंकराचं चिंतन करू लागल्या. बरेच दिवस फलाहार केला, काही दिवस फक्त जलपान केलं. काही दिवसानंतर भगवंताच्या त्या साधनेमध्ये जलपानाचा त्याग केला. झाडाची पानं तेवढी खायची, पर्णभक्षण करून पार्वती साधना करू लागले. भगवान को मिलना इतना सहज थोड़ी होता है, कठिनाई तो झेलनी पड़ती है. किसी भक्त ने अपने भजन में कहा है कि भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है. जो भगवान के राह पर निकल पड़े ना, वो सहजता से थोड़ी भगवान को मिलते हैं.
बड़े सुंदर भाव है भजन के कि भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है। भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है।
भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है।
ताली बजेगी सब
भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है।
भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है। भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है।
भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है। भगवान से मिलना सहज नहीं, बड़ा दुख उठाना पड़ता है।
रघुवीर रामचंद्र भगवान की जय। कितना सुंदर भाव है भजन का। और भजन में इतना एन आर सी का बहुत झमला चल रहा था कि हमारे देश के माननीय पंतप्रधान जी ने ये कायदा क्यों बनाया। ऐसी ही बात थी. बांग्लादेश के लोग ऐसे यूं यूं हमारे ओर आए और बांग्लादेश से आ गए और भारत में बस गए. तुमच्या निमित्ताने भगवान शंकराची समाधी पहिल्यांदा काढावी लागेल म्हणून सगळ्यांनी कामदेवाला विनंती करून भगवान शंकराची समाधी भंग करण्याची प्रार्थना केली. कामदेवानी मोठ्या धीर गंभीर अंतःकरणानं भगवान शंकराची समाधी भंग करण्यासाठी होकार दिला. पण हे फार मोठं आव्हान होतं. समाधीमध्ये असलेल्या भगवान शंकराला समाधीतून बाहेर आणणं म्हणजे समाधीला विघ्न करणं, आणि समाधीला विघ्न करणं म्हणजे भगवान शंकराच्या रोषाचा सामना करणं. ती जबाबदारी सौहार्दपूर्वक कामदेवानी स्वीकारली.
वन पल्लव बापिका तडागा परम सुबक सब दिशा विभागा, जह तह तनु उमगत अनुरागा, देखी मुहे मन मसजिस जागा. भगवान शंकराची समाधी जागवण्याकरता कामदेवाने आपल्या पल्लवरूपी बाणाचा प्रयोग केला आणि भगवान शंकराची समाधी भंग केली. समाधी भंग झाल्यामुळं भगवान शंकराला राग आला. समाधीतून भगवान शंकर बाहेर पडले, तिसरा नेत्र उघडला. हो तब शिव तिसर नयन उघारा. भगवान शंकरांनी तिसरा नेत्र उघडला. तिसऱ्या नेत्रातून भडकणाऱ्या अग्नीच्या ज्वाळा बाहेर पडल्या आणि त्या ज्वाळेतून कामदेव जळून भस्म झाले. देवतांचं काम झालं, देवतांचं काम बनलं म्हणून देवतांना हर्ष झाला, परंतु कामदेवाची पत्नी रती रडू लागली. भगवान, इस देवताओं के हित के लिए मुझे मेरे पति की बलि देनी पड़ी. माझा पती देवतांच्या हिताकरता संपलेला आहे, माझ्या पतीचं काय? भगवान शंकर म्हणतात चिंता नको. जब जदवंश कृष्ण अवतारा, होयही हरण महामहिभारा, कृष्ण तनय होयही पती तोरा, बचनु अन्यथा होईन मोरा. सगळ्या देवतांनी भगवान शंकराचं समाधी भंग करण्याचं कारण प्रतिपादित केलं. भगवान शंकरांनी सौधार्यपूर्ण अंतःकरणाने त्या घटनेला ग्राह्य धरून मान्य केलं. परंतु रतीच्या पतीचं काय, चिंता करू नको, यदुवंशामध्ये कृष्ण अवतार झाल्यानंतर कृष्णाच्या पुत्र प्रद्युम्नाच्या रूपाने तुला तुझा पती प्राप्त होईल असं सतीला अभयदान दिलं, आश्वासन दिलं. भगवान शंकरांनी सगळ्यांचं समाधान केलं. सगळ्या देवतांना भगवान शंकर विचारू लागले, आता सांगा काय कामना आहेत? देवा कामना गिमना काही नाही. तारकासुरासारखा विध्वंसकारी राक्षस प्रलय करतोय, त्याला मारणं अगत्याचं झालेलं आहे, गरजेचं झालेलं आहे. आणि त्याला मारण्यासाठी विधी लिखित असं आहे की तुमचा पुत्र कार्तिकेयच त्याला मारू शकतो. मग उत्तर सोपं आहे, तुम्ही लग्न करा. आता एकदा ज्यांनी लग्नाच्या कडीमधून, लग्नाच्या त्या ज्वाळेमधून जे होरपाळून आलेले ते पुन्हा लग्न करण्याचा विचार करतील का? आणि पुन्हा जर करत असेल तर मग फार पक्का असला पाहिजे तो निब्बर. भगवान शंकरांनी नकार दिला, मी विवाह करणार नाही. देवतांनी सांगितलं, महादेवा जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, तुमच्यासारख्या संतांचं जगणं, अधिष्ठानाचं जगणं जगासाठी असतं, आमच्या हितासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. भगवान शंकरांनी विचार केला, यांना नकार देऊनही चालणार नाही, उद्या हे आपल्यावर ठपका ठेवतील. महादेवानी नकार दिला म्हणून महादेवानी मधला मार्ग काढला. भगवान शंकर म्हणतात, पहिल्यांदा लग्न झालं ते झालं, आता मी जरी लग्न करण्यासाठी इच्छुक असलो तरी मला कुणीच मुलगी देणार नाही. का? जोगी जटिल अकाम मन नकन अमंगल वेश, माझं राहणीमान, माझा अवतार, माझी वेशभूषा, माझं जगणं हे जगाच्या विरोधात आहे, अपरोक्ष आहे. ते म्हणतात मुलगी जर असली तर बघा लग्नाचा विचार करू. त्यांनी सांगितलं, देवतां देवतांनी सांगितलं तुम्ही चिंता करू नका, ते सगळं बांधून ठेवलेलं आहे, मुलगी तयार आहे. कोण? म्हणले पार्वती. भगवान शंकर आणखी चिंतेत पडले, आता पुन्हा एकदा प्रपंचाच्या भानगडीत पडावं लागतंय. म्हणून भगवान शंकरानं पार्वतीचं मन स्वतःवरून वळवण्यासाठी सप्तर्षींचा आश्रय घेतला. सात ऋषींना जाऊन सांगितलं, पार्वतीला माझ्यापासून वेगळं करा. सप्तर्षी माता पार्वतीला जाऊन भेटले, कोणासाठी तपश्चर्या करते? मी भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करते. का? मला भगवान शंकर पती म्हणून हवे आहेत. तेव्हा सप्तर्षींनी समजूत घालून सांगितलं, अगं नग्न अमंगल वेशधारी, राहण्याची खाण्याची पिण्याची शुद्ध नसलेल्या तो अमंगळ वेशाचा पती काय करतेस, त्याच्यापेक्षा भगवान विष्णू सुंदर आहेस.
मन मंदिरा गजर भक्तीचा.